आयुष्यातील प्रत्येक समस्येत एक भेट दडलेली असते. म्हणून कोणती समस्या आली तर निराश होऊ नका. कारण समस्या दूर झाली की कदाचित तुमच्या अपेक्षेपेक्षाही समस्येचा शेवट हा चांगला असू शकतो. मोठा राजवाडा असो किंवा छोटीशी झोपडी असो, जिथे समाधान आणि शांतता असेल तेच ठिकाण खरं घर असतं. संपूर्ण आयुष्य आपण हेच ऐकतो, आपण असं वागलो तर लोक काय म्हणतील? पण जेव्हा आपल्याला गरज असते तेव्हा आपले जवळचे सोडले तर इतर कोणीच आपले नसतात. लोक आपण चांगले वागलो किंवा वाईट वागलो तर फक्त आपल्याला नावं ठेवायसाठीच असतात. सुंदर विचारांची माणसं ही अंधारात चमकणाऱ्या काजव्यासारखे असतात. विचारांच्या तेजाने ते चमकून उठतातच. ज्ञान आल्याने जर माणूस अहंकार करत असेल तर ते ज्ञान माणसासाठी विष बनते आणि ज्ञान आल्यामुळे जर माणूस नम्र होत असेल तर ते ज्ञान म्हणजे माणसासाठी अमृत असते. लोकांचं वाईट केलं तर आपलं चांगलं होईल अशी मुळात अपेक्षा ठेवणं हे चुकीचं आहे. कारण कर्माचं फळ हे एक दिवस माणसाला भोगावंच लागतं. एखाद्याचं वाईट करण्यापेक्षा कुणाच्या तरी चांगलं केलेलं केव्हाही चांगलंच असतं. अशा लोकांसमोर कधीही झुकू नका जी लोकं ना तुमच्या कधी सुखात होते आणि ना कधी तुमच्या दुःखात होते. सुख आणि दुःख यात जास्त अंतर नसतं. कारण मनाला जर भावलं तर ते सुख असतं आणि मनाला जे आवडत नाही ते दुःख असतं. जे स्वतःच्या कष्टाच्या घामाने आपली स्वप्न लिहित असतात त्यांच्या नशिबाची पाने ही कधीच संपत नसतात. आपण कष्ट करून जे करू ते चांगलंच होणार हे जर आपल्या मनाला सांगितलं तर हा तुमचा विश्वास तुम्हाला येणारा प्रत्येक क्षण हा तुमच्यासाठी आनंदच घेऊन येईल. स्वतःच्या परिस्थितीला जे लोक आपली कमजोरी न समजता आपली ताकद समजतात ते लोक आयुष्यात कधीच अपयशी होत नाहीत. माणूस हा जन्मापासूनच वेगवेगळ्या अपेक्षांच्या भोवऱ्यात अडकत जात असतो. कारण माणसाच्या अपेक्षा या कधीच पूर्ण होणाऱ्या नसतात. एक पूर्ण झाली तर दुसरी आ वासून उभी असतेच. माणसाच्या अपेक्षा जर आवाक्याबाहेर गेल्या तर माणूस कोलमडलाच म्हणून समजा. म्हणून अपेक्षा तेवढ्याच ठेवाव्या जेवढ्या आपण पूर्ण करू शकू. नाहीतर अपेक्षांचं ओझं माणसाला कधीच मान वर करू देत नाही. सुविचार आवडल्यास मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.